कांचनताईंचा विजय आता राहिला नाही दूर. कांचनताईंचा विजय आता राहिला नाही दूर, कारण त्यांच्या पाठीशी आहे तुमचं इंदापूर. आज माझा भरून आलेला आहे ऊर, आज माझा भरून आलेला आहे ऊर, कारण एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये आमच्या पाठीशी उभा आहे तुमचं इंदापूर. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे. कांचनताईंची हवा बारामतीमध्ये पसरू लागली आहे. बारामतीची हवा आता तापू लागली आहे, बारामतीची हवा आता तापू लागली आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीची जनता आता झोपू लागली आहे. आमचा राहुल कुल, तर या राहुलला लागली होती चाहूल, या राहुलला लागली होती चाहूल, या बारामतीमध्ये बनवेल कांचनताई आपला माहोल. तर राजकारणामध्ये नवीनच आलेली कांचनताई आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सांगता सभा होत आहे, ही शेवटची सभा होत आहे आणि बारामतीकरांचा जो ज्यांचा बालेकिल्ला आहे त्यांचा शेवट करणारी ही सभा. या ठिकाणी महादेव जानकर आहेत, रासपचे नेते, राम शिंदे आहेत, आपले मंत्री आहेत, उत्तम जानकर आहेत, राहुल कुल आपला आमदार आहे दौंडचा, Bharatiya Janata Party, Shiv Sena, RPI, Rasap, Shivsangram, Rayat Kranti Sena या सर्व महायुतीच्या पाठिंब्यावर कांचनताई या अत्यंत अवघड असणाऱ्या मतदारसंघामध्ये जरी उभ्या असल्या तरी सध्याचं जे वातावरण आहे, वातावरण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सोपं वातावरण आहे.
एवढे सगळे विरोधक नरेंद्र मोदींच्या मागे लागलेले आहेत, एवढे सगळे विरोधक नरेंद्र मोदींच्या मागे लागले आहेत आणि आम्ही त्यांच्या मागे लागलो आहोत. हवा आपलीच हवा आहे, आपल्याच बाजूची हवा आहे. ही हवा जी आहे, ही हवा ही कमळाच्या बाजूची हवा आहे. जेवढी हवा यायची असेल तेवढी ये, पण नरेंद्र मोदींना यावेळेला पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी भारताची जनता उत्सुक आहे. हे नेते उत्सुक नाही आहेत. या नेत्यांना वाटतं की जर मोदींचा नंबर लागला नाही तर आपला नंबर लागेल. जवळजवळ 20 लोकांना वाटतं की आपला नंबर लागेल, पण तुमचा नंबर कसा लागेल? तुम्हाला आउट करण्याची आमची टीम इथं अत्यंत एक्सपर्टपणे इथं या ठिकाणी उभी आहे. माझ्यावर नरेंद्र मोदींनी जबाबदारी सोपवलेली आहे आणि मला सांगितलंय की राहुल गांधी हे 70च्या पुढे जाता कामा नये, 70व्या त्यांच्या रनला त्यांना आउट करायचा आहे, त्यांचा कॅच पकडायचा आहे. आणि मी अशा ठिकाणी उभा आहे की मी वाटच पाहतोय की राहुल गांधी कधी चौकाने छक्का मारण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेस पार्टी 60-70च्या वरती जाऊ शकत नाही आणि यांच्यामध्ये एवढी भांडणं आहेत, एवढी यांच्यामध्ये भांडणं आहेत की या भांडणामध्ये या देशाचं नुकसान करू नका. नरेंद्र मोदी फार चांगला माणूस आहे. नरेंद्र मोदी गरिबांसाठी काम करणारा माणूस आहे. नरेंद्र मोदी देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसासाठी काम करणारा माणूस आहे. सबका साथ सबका विकासचा नारा देऊ, सबका साथ सबका विकास ये है नरेंद्र मोदी जी का नारा, इसीलिए जाग रहा है भारत सारा. सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए जाग रहा है भारत सारा. छत्रपति शिवाजी महाराज और बाबा साहब आंबेडकर जी है इस देश में चमकने वाला तारा. छत्रपति शिवाजी महाराज और बाबा साहब आंबेडकर जी है इस देश में चमकने वाला तारा. और नरेंद्र मोदी जी बजा देंगे राहुल गांधी और शरद पवार के 12. तर ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींना बनवण्यासाठी नाही, ही निवडणूक आहे या देशातल्या सर्व धर्मांच्या सर्व धर्मीय लोकांची एकजूट करणारी निवडणूक. ही निवडणूक आहे देशात ऐक्य आबादी ठेवणारी निवडणूक. ही निवडणूक आहे दलित, आदिवासी, ओबीसी, धनगर समाज, मातंग समाज, बौद्ध समाज या सगळ्यांना न्याय देणारी निवडणूक. ही निवडणूक आहे, ही निवडणूक ही देशाला एक परिवर्तनाची दिशा देणारी निवडणूक. ही निवडणूक बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करणारी निवडणूक. ही निवडणूक आहे आपला तिरंगा झेंडा अशाच पद्धतीनं फडकत राहिला पाहिजे. आणि जर पाकिस्तान आमच्याकडे जर वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्या पाकिस्तानचा डोळा फोडण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आम्ही सर्वजण अत्यंत ताकदीने उभे आहोत. पाकिस्ताननी पुन्हा पुन्हा आमची छेड काढता कामा नये. जर पाकिस्तान आमची छेड काढत असेल तर इथं मला समजलं की या ठिकाणी काही लोकांचे फोन आले की आम्ही घुसून मारू, आम्ही घुसून मारू, पण आम्ही घुसू दिलं तर तुम्ही माराल. आम्ही सहजासहजी कुणालाही घुसू द्यायला जागा ठेवत नाही, तुम्ही घुसणार कुठं? पण आम्ही मात्र पाकिस्तानमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही पाक व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन त्या ठिकाणी आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतो आहोत. एअरफोर्सनी त्या ठिकाणी जाऊन जबरदस्त अशा पद्धतीचा हमला केला आणि इम्रान खानला बोलावं लागलं की आम्ही बोलायला तयार आहोत, बोला, जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, जे काय बोलायचं असेल ते बोला, पण ते आतंकवादी अड्डे हटवा, संपवा आतंकवादी अड्डे. आणि मी तर सांगितलं होतं की हा पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. पाक व्याप्त काश्मीरला आपण ताब्यात घेतलंच पाहिजे. अरे किती हल्ले तुम्ही केलेत, हजारो माणसं आमची मारून टाकलीत, आमच्या सैनिकांना तुम्ही मारून टाकलं आणि आम्ही चूप नाही. आता आम्ही चूप बसणार नाही. नाही नरेंद्र मोदीजी, आम्ही चूप बसणार नाही. आम्ही पाकिस्तानचा बदला कसल्याही परिस्थितीमध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा पाठिंबा हवा. ही Baramati ची निवडणूक, मागच्या वेळेला महादेव जानकर फक्त 30,000 हरले. पवार साहेबांचा हा जरूर आहे बाले किल्ला, पवार साहेबांचा हा जरूर आहे बाले किल्ला, पण कांचनताईंनी फार दूरवरचा गाठलेला आहे पल्ला. तर तुमचा बालेकिल्ला होता आहे का होता? तर आम्ही तुमच्यासोबत होतो म्हणून हा बालेकिल्ला होता. आता आम्ही तुम्हाला सोडल्यामुळं कसला बालेकिल्ला? हा हा म्हणजे आठवलेनी चढवला हल्ला, मग कसा काय राहिली तर त्यांचा किल्ला?
त्यामुळं पवारसाहेब आमचे मित्र आहेत माझे, आता अजूनही माझे संबंध त्यांच्याबरोबर अत्यंत चांगले आहेत. त्यांना वाटतंय की आठवले कधीतरी आमच्याकडे येतील असं त्यांना वाटतंय, आणि मलाही वाटतंय की पवारसाहेब कधीतरी आमच्याकडे येतील, कारण तिकडे काय मिळणार नाही आता. तिकडे काय 10, 15, 20 वर्ष हे आम्ही काय त्यांना ऐकत नाही. हे सगळे काँग्रेस राष्ट्रवादीवाले काही एकत्र येत नाहीत. या सगळ्या ज्या 22 पार्टी आहेत त्या काय सगळे एकत्र येत नाहीत. एकमेकाच्या ओरावर बसण्याचा प्रयत्न करतात, पण मोदींच्या विरोधामध्ये मात्र हात वर करून हे मोदी हटाव मोदी हटाव अशा पद्धतीनं. अरे एका चांगल्या माणसाला ठीक आहे तुम्ही टीका करा, पवार साहेबांकडून आमची अशी अपेक्षा नाही. ती एक चांगली बुद्धिवादी असणारी राजकारणी आहे, अनेक वर्ष त्यांची राजकारणामध्ये गेलेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींनी जी चांगली कामं केलेली आहेत त्या चांगल्या कामाबद्दल चांगलं म्हणा, चांगल्या कामाबद्दल चांगलं म्हणा. आणि मोदींवर जी वेगळ्या पद्धतीने काय टीका करायची करा, पण मोदी अशा टीकेला का घाबरत नाहीत. मोदी म्हणतात जेवढी जास्त मला टीका माझ्यावर होईल तेवढी मला जास्त मतं मिळतील. ही जनता माझ्यासोबत आहे आणि माझा समाज, माझा रिपब्लिकन पक्ष, माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या जनतेला माझं सांगणं आहे की बीजेपी शिवसेना जातीवादी नाही. शिवसेना बीजेपी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी आहे. कोण म्हणतोय हे सरकार, मोदी सरकार बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे? अजिबात बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. दलितांचं जे आरक्षण आहे ते आरक्षण कोणी हलवू शकत नाही. आता सवर्ण समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. लिंगायत समाजाला आरक्षण आता ऑटोमॅटिकली या 10% मिळालेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण 16% राज्य सरकारने दिलेलं आहे. मुख्यमंत्री सारखे त्याच्या पाठीमागं आहेत आणि मी मराठा समाजाचा मित्र आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी माझ्या अगोदर होती. मराठा समाजाला पूर्वी वाटत होतं की आम्ही मागासवर्गीय नाही आहोत, आम्हाला आरक्षण नको, पण नंतर मराठा समाजातून मागणी झाली आणि मराठा समाजाला राज्यामध्ये 16% आणि केंद्राचं 10% आरक्षण आता मिळालेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाने आता आमच्यासोबत आलं पाहिजे. काँग्रेसवाल्यांनी सत्ता अनेक वर्ष होती पण त्यांना काय ते देता आलं नाही, फक्त बोलत राहिले बोलत राहिले आणि आता त्यांची सत्ता गेलेली आहे. सगळं करायचं आहे ते आम्हालाच करायचं आहे, पाण्याचं काम आम्हालाच करायचं आहे, रस्त्यात दुरुस्त आम्हालाच करायचे आहेत, बेरोजगार रोजगार आम्हालाच द्यायचा आहे, सगळ्या माणसाला न्याय आम्हालाच द्यायचा आहे आणि आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा महाराष्ट्र हे सरकार आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. त्यामुळं कांचनताई तुम्हाला मी शुभेच्छा ते देतो की माझी एकच आहे इच्छा मी देतो तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्ही निवडून यावं हीच आहे माझी इच्छा. आणि त्या दृष्टिकोनातून आपण निवडून येणं अत्यंत आवश्यक आहे. आपण निवडून येण्यासाठी आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण प्रचार केलेला आहे. आपण अगोदर काय राजकारणामध्ये नव्हता, राहुलनी तुम्हाला राजकारणात आणलेलं आहे. तुम्ही भाषण चांगलं करताय, माझी बायको भाषण चांगली करते, मुख्यमंत्र्यांच्या मिसेसही चांगलं भाषण करतात आणि आम्ही सगळे भाषण करण्यामध्ये एक्सपर्ट आहोत, म्हणजे भाषण करण्यामध्ये. त्यामुळं म्हणजे घरचा त्यांना वारसा आहे, त्यांच्या सासऱ्यापासूनचा ते त्यांना वारसा आहे आणि ते आता चांगली भूमिका या ठिकाणी मांडतायत. आणि आपल्याला एकच काम करणं अत्यंत आवश्यक आहे की आपणाला म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर म्हणजे मुद्रा योजनेच्या माध्यमातून, पूर्वी असं असायचं की बँकेमध्ये गेलं की ह्या पेपर आणा, तो पेपर आणा, हे आणा, ते आणा, 6 महिने चकरा मारायला लावायचे बँकवाले. पण मुद्रा योजनेच्या माध्यमातून 50,000पासून 10 लाखापर्यंत कर्ज अनेक लोकांना मिळालं. त्यामध्ये करोडो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. अनेक लोकांनी आपले स्वयंरोजगार सुरू केलेले आहेत. आमच्या ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती होती त्यावेळेला सगळ्या देशामध्ये बँकांच्या 1,25,000 ब्रांचेस होत्या आणि मोदी साहेबांनी तर सांगितलं, सगळ्या बँकाच्या ब्रांचेसना तर सांगितलं की एका दलिताला आणि एका महिलेला कर्ज द्यायचं आता 10 लाखापर्यंत, आणि जवळजवळ 2.5 लाख लोकांना त्यावेळेला कर्ज मिळालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे आणि त्यासाठी आपल्याला पुढं जाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अनेक ज्या योजना आहेत त्या योजना या ठिकाणी आपल्याला म्हणजे अनेक योजना भारत सरकारची आहे, त्याचा फायदा आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून मी आता या ठिकाणी आपला जास्त वेळ घेत नाही आहे, कारण आता वेळ थोडा कमी राहिलेला आहे, त्यांचा जाण्याचा वेळ कमी राहिलेला आहे आणि कांचनताईचा येण्याचा वेळ कमी राहिलेला आहे. म्हणजे आता तर ते त्यामुळं मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.